खरीप व रब्बी सलग 3 वर्षाचा पीक विमा वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, खरीप व रब्बी 2022 आणि खरीप व रब्बी 2023 व खरीप व रब्बी 2024 या वर्षाचा पीक विमा थकलेला होता. तो आता केंद्र सरकारकडून मंजूर करत पीक विमा कंपन्यांना वाटपाचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पीक विमा कंपन्यांकडून थकीत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा होऊ लागला आहे. मित्रांनो, हा थकीत पीक विमा जवळपास 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत असल्याची माहिती केंद्र सरकारने दिली आहे. मित्रांनो, या 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट DBTद्वारे ही रक्कम वितरित होत असल्याची माहिती केंद्र सरकारने दिली आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यात जवळपास 400 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलं आहे. मात्र पहिल्या टप्प्यात बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, त्यामुळे शेतकरी चिंतित होते. आम्हाला पीक विमा मिळणार का, आम्हाला पीक विमा मिळणार का असा प्रश्न करत होते. मात्र मित्रांनो, अजिबात काळजी करायची नाही, कारण आज दुसरा टप्पा सुरू झाला असून 2022 ते 2024 पर्यंतचा सर्व थकीत पीक विमा आज वाटपाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यात जवळपास 400 कोटी रुपये पीक विम्यापोटी वाटप झाले असून आज अखेर 521 कोटी रुपयांचं वितरण केलं आहे. मित्रांनो, DBTद्वारे आज पुढील 21 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. यामध्ये अमरावती, पुणे, बीड, धुळे, जालना, धाराशिव, नांदेड, वर्धा, परभणी, कोल्हापूर, रायगड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, वाशिम, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, सांगली आणि नंदुरबार या 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आज 2022 ते 2024पर्यंतचा सर्व थकीत पीक विमा आज जमा होत आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. धन्यवाद.